महाराष्ट्रामध्ये मराठा मराठेत्तर ओ बी सी आरक्षणावर गोंधळ माजवून महाराष्ट्र शासनानं दोन महत्त्वाचे निर्णय पारित करून घेतलेत याकडे या, या महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचं लक्ष नाही अनुसूचित जाती जमाती आदिवासी मागासवर्गीय मुस्लिम यांनी याकडे अत्यंत डोळसपणे लक्ष देण्याची गरज आहे मराठा आणि मराठेत्तर आरक्षणाचा वाद पेटवत असताना आमच्या नागपूरच्या संविधान चौकामध्ये खेडूला कुणबी आणि अखिल भारतीय कुणबी समाजाच्या वतीनं धरणे आंदोलन चालू आहे आणि त्याला इतर ओबीसी संघटनांनी समर्थन दिलं आहे हे आंदोलन यासाठी आहे की मराठा हा संपन्न वर्ग आहे आणि खेडूला कुणबी कुणबी हा अत्यंत मागास सा आहे सामाजिक शैक्षणिक आर्थिकदृष्ट्या म्हणून मराठ्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र किंवा कुणबीचं प्रमाणपत्र देऊन आमच्यात सामील करू नये अशी त्यांची मागणी आहे आणि महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलाच्या उपोषणानं आमरण उपोषणानं प्रचंड रान पेटवलं सगळी यंत्रणा सगळ्या लोकांचं लक्ष जरांगे पाटलांच्या त्या उपोषणावर केंद्रित झालं सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी येऊन जरांगे पाटलांचं उपोषण सोडविलं आणि चाळीस दिवस मराठा आरक्षणासाठी मागून घेतलेत या गोंधळामध्ये महाराष्ट्र शासनानं दोन महत्त्वाचे जी आर पारित केलेत आणि हे दोन्हीही जी आर बहुजन समाजाचा गळा दाबणारे आहेत पहिला जी आर बासष्ट हजार सरकारी शाळा खाजगी कंपन्यांना देण्याचा करार खाजगी कंपन्यांना देण्याची सहमती महाराष्ट्र शासनानं दिलेली आहे आश्चर्य असं की सन्माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांची विचारधारा केंद्रात ठरते भाजपाची एक विचारधारा आहे ते खाजगीकरण प्रायव्हेटायझेशन याचे पुरस्कर्ते आहेत परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब। हे महात्मा ज्योतिबा फुले छत्रपती शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांशी जुळलेले आहेत असं आपण जर मानलं तर यांनीही याला सहमती दिलेली आहे ज्या महात्मा ज्योतिबा फुल्यांनी ज्या छत्रपती शाहू महाराजांनी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण हे बहुजन समाजाच्या उद्धाराचं हत्यार मानलं आता तेच हत्यार खाजगी कंपन्यांना देऊन टाकलं आहे बासष्ट हजार या महाराष्ट्रातील सरकारी शाळा खाजगी कंपन्यांना जातील खाजगी कंपन्यांचे कायदे तयार आहेत या कायद्यानुसार एकदा खाजगी कंपनी शाळा चालवायला जर घेतली तर त्यामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाचे किंवा नोकरी भरतीचे नियम लागू होत नाही तिथं आरक्षण लागू होत नाही तिथं रोस्टर लागू होत नाही आणि खाजगी कंपन्या ज्या शाळा चालवत असतील त्यांचे नियम तयार करण्याची मुभा त्यांना आहे आणि ते जे नियम करतील त्याच्यात महाराष्ट्र शासनाला किंवा शासनाला हस्तक्षेप करता येत नाही मग पगार किती असेल ते ठरवतील कंत्राटी पद्धतीनं शिक्षक भरती करतील त्या कंत्राटाची मुदत पाच वर्ष दोन वर्ष तीन वर्ष दहा वर्ष जे काही असेल ते ठरवण्याची जबाबदारी कंपनीची यात शासनाला हस्तक्षेप करता येत नाही जी पी एफ नसेल पेन्शन नसेल एक लक्षात घ्या केवढा मोठा घोळ घातलेला आहे आम्ही सगळे ओबीसी भांडत आहोत महाराष्ट्रामध्ये आपापलं आरक्षण वाचवण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं मागच्यादारानं जी आरच आणलं की बासष्ट हजार म्हणजे एका शाळेमध्ये किमान जर दहा शिक्षक जर आपण निश्चित केले तर बासष्ट हजार शाळांमध्ये बासष्ट हजार शाळांमधले सगळे शिक्षक हे आता खाजगी कंपन्यांचे नोकर असतील आणि ह्या कंपन्या कुणाच्या या कंपन्या आमदारांच्या खासदारांच्या यांनी आधीच या कंपन्या रजिस्टर्ड करून ठेवलेल्या आहे आम्ही होतो मराठा मरा तर आंदोलनामध्ये आरक्षण मिळावं की न मिळावं याच्यासाठी आणि यांनी हा कायदा पारित करून टाकला हा जी आर पारित करून टाकला जे कंपन्या आहेत या कंपन्या शासनाच्या बासष्ट हजार शाळा दत्तक घेणार आहे म्हणजे काय करणार आहेत म्हणजे शासन जागेसह त्याच्या आवारासह क्रीडांगणासह त्या वास्तूसह त्या कंपन्याला देऊन टाकणार आहेत मग त्या कंपन्या तिथं चांगलं सुशोभीकरण करणार आहे बाथरूम चांगले बनवतील पंखे नवीन लावतील वगैरे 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 सोयी सुखसोयी सगळ्या उपलब्ध करून देतील मग प्रवेश फी ठरवण्याची जबाबदारी कोणाची प्रवेश फी ठरविण्याची जबाबदारी कंपनीची कंपनी ठरवेल त्या प्रवेशामध्ये त्या प्रवेश फीमध्ये बहुजन समाजाच्या पोराला किंवा कोणालाही प्रवेश घ्यावा लागेल आणि कोणत्याही कोर्टामध्ये दाद मागता येणार नाही कंपनीच्या त्या कायद्याच्या विरोधात मित्रांनो केवढा मोठा घोड आणि केवढा मोठा गळा दाबण्याचं हा जी आहे लक्षात घ्या आणि दुसरा महत्त्वाचा जी ज्यामध्ये दुसऱ्यांदा आरक्षण संपुष्टात आणलं आहे तो म्हणजे या महाराष्ट्रातील पंच्याऐंशी संवर्गातील सगळी पदे खाजगी कंपन्यांच्या माध्यमातून भरण्याचा दुसरा जी आर महाराष्ट्र शासनानं पारित करून घेतला आहे या पंच्याऐंशी संवर्गातील उपसंवर्ग एकशे अडतीस आहेत म्हणजे इंजिनियरपासून तर कंत्राटी पद्धतीनं सगळी भरती केल्या जाईल मग तो क्लर्क असो मग तहसील ऑफिसर असो नगरपालिका असो महानगरपालिका असो निमशासकीय कार्यालय असो की शासकीय कार्यालय असो यामध्ये लागणारा कर्मचारी वर्ग हा कंत्राटी पद्धतीनं कंपन्या भरतील आणि ही नियुक्ती पाच वर्षासाठी असेल कुणाला नियुक्त करायचं हे कंपनी ठरवेल आणि स्पष्टपणे जी आरमध्ये मध्ये म्हटलेलं आहे की याच्यामध्ये आरक्षण नाही आरक्षणाची सोय असणार नाही हे खुल्या पद्धतीनं होतील आणि पगार किती दहा हजार पंधरा हजार वीस हजार कंपनी ठरवेल ते एकीकडे आरक्षण वाचवा म्हणून आम्ही भांडतो आरक्षण मिळावं म्हणून आम्ही भांडत आहोत दुसरीकडे संविधान प्रदत्त सगळी व्यवस्थाच उद्ध्वस्त करण्याचा घाट या महाराष्ट्रामध्ये घातलंय आणि त्यात ते यशस्वी होत आहेत मोठ्या प्रमाणात अंजीवादी वर्ग आणि सत्ताधारी वर्ग यां ची जोडगोडी किती मस्त झालेली आहे हे तुम्ही पहा दोनशे वर्ष या भारतावर इंग्रजांनी कंपनीच्या माध्यमातून कंपनी राजच्या माध्यमातून राज्य आहे तीच प्रतिकृती नेमकी या भारतामध्ये या महाराष्ट्रामध्ये आता अस्तित्वात यायला लागली म्हणून बहुजन समाजातील अठरा पगड जातींच्या लोकांनी सगळ्या आदिवासी मुस्लिम अनुसूचित जाती जनजातीच्या लोकांनी या दोन्ही जी आरच्या विरोधात मोठं रान पेटवलं पाहिजे खाजगी शाळा ह्या नफा कमवण्यासाठी असतात आणि नफा कमवण्यासाठी फीस द्यावीच लागते हा सिद्धांत सुप्रीम कोर्टानं एका निकालामध्ये जाहीर केलेला होता आणि जेवढा पैसा या खाजगी कंपन्या ओततील त्याची वसुली विद्यार्थ्यांच्या प्रवेशाच्या किंवा ट्युशन फीजच्या माध्यमातून ते घेणार आहेत आरक्षण संपलं शिक्षण क्षेत्रातून आरक्षण संपलं पंच्याऐंशी संवर्गातील आरक्षण संपलंय आता याच्या विरोधात सगळ्या बहुजन समाजाने महात्मा ज्योतिबा फुले छत्रपती शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं आरोडी ठोकत जन आंदोलन उभं करणं हाच एकमेव मार्ग आहे